वास्तुतज्ञ ज्योतिर्विद आनंद पिंपळकर. मागच्या भागामध्ये सप्टेंबर महिन्यातली जन्मले लोक कसे असतात ते पाहिलं. आज आपण पाहूयात सप्टेंबर महिन्यामध्ये कोणकोणते मुहूर्त आहेत. भूमिपूजन मुहूर्त. सप्टेंबर महिन्यामध्ये भूमिपूजनाचा मुहूर्त नाही, वास्तुशांतीचा मुहूर्त नाही, मुंजीचा म्हणजे उपनयाचा नयनाचा मुहूर्त नाही आणि विवाहाचा मुहूर्त नाही. साखरपुड्याचे मुहूर्त आहेत 5, 6, 7, 8, 9, 10, 12, 14, 15 आणि 16 सप्टेंबर. जावळ काढण्याचे मुहूर्त आहेत 5, 6, 8, 15 आणि 16 सप्टेंबर. वाहन खरेदीसाठी 5, 6, 8, 9, 15 आणि 16 सप्टेंबर हे मुहूर्त आहेत. तर तुम्हाला प्रॉपर्टी खरेदी करायची असेल तर 2 सप्टेंबर, 3 सप्टेंबर, 8, 9, 13, 17, 18, 26, 27, 28 हे मुहूर्त आहेत. नाक आणि कान टोचायचं असेल तर 5, 6 आणि 16 सप्टेंबर मुहूर्त आहे. नवीन घराच्या दाराची चौकट बसवायची असेल तर 5 आणि 6 तारीख शुभ आहे. ज्या मंडळींना विहीर किंवा बोरिंग घ्यायचं आहे अशा मंडळींनी सप्टेंबरच्या 4, 5, 6, 8, 10, 14, 15 आणि 16 सप्टेंबरला बोरिंग घेऊ शकता किंवा विहीर खणू शकता. तर हे होते या महिन्यातले शुभ मुहूर्त. चला आता या महिन्यातले दिनविशेष आता आपण पाहूयात. हा महिना संपूर्ण सणावारांनी भरलेला आहे. दिनांक 1 सप्टेंबर रविवार अहिल्याबाई होळकर यांची पुण्यतिथी आहे. दिनांक 2 सप्टेंबर 2024ला श्रावणी अमावस्या आहे. ही अर्थात दर्शसोमवती अमावस्या, पिठोरी अमावस्या, तर काही ठिकाणी बैलपोळा म्हणून देखील साजरी केली जाते. दिनांक 3 रोजी आहे मंगळवार आणि संध्याकाळी 7:24 अमावस्या संपते. श्रावणातल्या अमावस्येच्या मंगळागौरी पूजनाचा हा शेवटचा दिवस आहे. म्हणजे 3 सप्टेंबर 2024ला श्रावण संपतोय. अर्थात 4 सप्टेंबर 2024 पासून भाद्रपद महिना सुरू होतोय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपतीच्या आगमनाचा हा महिना आहे. दिनांक 6 सप्टेंबर 2024 वार शुक्रवार रोजी हरतालिकेचं व्रत करायचं आहे. हरतालिकेचं व्रत कसं, केव्हा, कुठं करायचं याबद्दलची सविस्तर माहिती त्या त्या वेळेस एक एक दिवस किंवा 2-3 दिवस आधी ते व्हिडिओ मी टाकणारच आहे. 7 सप्टेंबर 2024 वार शनिवार रोजी गणपती बाप्पांची प्रतिष्ठापना होते. गणेशाची, लाडक्या गणेशाची, आपल्या गणपती बाप्पांची पूजनाची, स्थापनाची विधी मी यापूर्वी व्हिडिओ टाकलेला आहे. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पा स्थापन करायचे याबद्दलचे आपले काही प्रश्न असतील तर त्याच्या प्रत्येकाची उत्तर मी तुम्हाला पुढच्या काही भागात देणारच आहे. दिनांक 8 सप्टेंबर रविवार रोजी ऋषी पंचमी आहे. महाराष्ट्रातले परमपूजनीय संत संत गजानन महाराजांच्या पुण्यतिथीचा हा दिवस आहे. ऋषी पंचमीच्या दिवशी नैसर्गिकरित्या उगवलेल्या भाज्यांचा समावेश असलेलं जेवण करण्यात येतं.
दिनांक 10 सप्टेंबर 2024 मंगळवार रोजी ज्येष्ठा गौरीचं आवाहन आहे. अर्थात गौरी बसणार. रात्री 8:20 पर्यंत तुम्ही गौरी स्थापन करू शकता. दिनांक 11 सप्टेंबर 2024 बुधवार रोजी ज्येष्ठा गौरींचं पूजन आहे. हळदी कुंकू आणि भोजनही याच दिवशी आहे. तर दिनांक 12 सप्टेंबर 2024 गुरुवार रोजी ज्येष्ठा गौरींचं विसर्जन आहे. अर्थात याबद्दलच्या सविस्तर माहिती त्या त्या दिवशीच्या आधी 5-5 दिवस टाकल्या जातील. दिनांक 14 सप्टेंबर वार शनिवार परिवर्तिनी एकादशी आहे. तर दिनांक 17 सप्टेंबर 2024 मंगळवार रोजी अनंत चतुर्दशी आहे. या दिवशी सकाळी 11:44 नंतर पौर्णिमेला प्रारंभ होतोय, त्यामुळे त्याच्या आधी गणपती विसर्जन करणं गरजेचं आहे. गणपती विसर्जन कधी केव्हा कसा करायचा त्याची काय पद्धत आहे ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. दिनांक 18 सप्टेंबर 2024 बुधवार रोजी भाद्रपद पौर्णिमा आहे. या दिवशी खंडग्रास चंद्रग्रहण आहे. अर्थात हे चंद्रग्रहण भारतामध्ये दिसणार नाही, त्यामुळे वेद आदीचे नियम पाळायचे नाहीत. अर्थात इथूनच पुढे पितृपंधरवड्याला सुरुवात होतीये. त्या पुढच्या 15 दिवसामध्ये पितृ पंधरवडा या शब्दामध्येच 15 दिवस हे पितरांचे आहेत. पुढील 15 दिवसामध्ये आपले जे मृत पितर आहेत, गत पितर आहेत, त्यांच्या मृत्युतिथीनुसार आपल्याला पित्र घालायचे. अर्थात पितरांच्या या काळामध्ये कोणत्या दिवशी कोणती पित्र घालायची, पितरांचं महत्त्व काय याबद्दलची सविस्तर माहिती मी देत राहीनच. दिनांक 23 सप्टेंबर 2024 रोजी ज्ञानेश्वर जयंती आहे. तर दिनांक 26 सप्टेंबर 2024 रोजी गुरुवारी, अर्थात गुरुपुष्यामृत आहे त्यामुळे गुरुवारीच असणार आहे. दिनांक 28 सप्टेंबर 2024ला वार शनिवार आहे. या दिवशी इंदिरा एकादशी आहे. बाकी त्या त्या सणावारांची त्या त्या दिवसांची माहिती ही 2-3 दिवस आधी आपल्या आनंद पिंपळकर आनंदी वास्तू या फेसबुक पेज आणि याच यूट्यूब चॅनलवर आपल्याला पाहायला नक्की मिळेल. रील्सच्या आणि शॉर्ट्सच्या माध्यमातून देखील पाहायला मिळेल. आपल्या सर्वांचं एक कर्तव्य आहे, ते म्हणजे ह्याचा प्रचार जास्तीत जास्त करावा. ज्या मंडळींना गणपती बसवायचा आहे, भटजी मिळत नाहीत, त्यांनी मी खाली लिंक दिलेली आहे त्याच्यामध्ये गणपती स्थापन करण्याची, त्याच्यावर लिंक क्लिक करा आणि घरातल्या घरात अतिशय साध्या पद्धतीने तुम्ही गणपती स्थापन करू शकता याची सविस्तर माहिती दिलेली आहे. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय साईराम.